एम ए बी एड झालेल्या मास्तराला काही एक दोन येत नाहीत का? बी ए बी एड झालेल्या शिक्षकाला काही एबीसीडी येत नाही का? त्या पाठीवर तिथं येऊन त्याचा हात धरून तो एबीसीडी काढतो त्याच्यासोबत. याला म्हणतात करुणी सायास शिकविती. आता पहिलं क्रियापद बघा, जागविती. नुसतं जागविती नाही, विशेषणासह निरंतर जागविती. निरंतर जागविण्याला महत्व आहे, कधीतरी जागविण्याला महत्व नाही. निरंतर, निरंतर, सतत जागविणे. आणि सायास करून शिकवतात. आधी जागवतात, जागवल्यानंतर जाग्या झालेल्या माणसाला शिकवावं लागते आणि मग शिकवतात शिकवतात. त्याचं काही उदाहरण महाराज, कशा पद्धतीने शिकवतात? तुकोबाराय शेवटच्या चरणामध्ये त्याचं उदाहरण देतात. ऐकणाऱ्याला एका अभंगाने भक्तिभाव निर्माण होऊ शकतो बरं का, एवढ्या अभंगाने. संत आपल्यासाठी एवढं करतात. तुकोबाराय त्याचं उदाहरण फार गोड देतात. तुका म्हणे वत्स धेनुयेचे चित्ती, तैसे मज येती सांभाळीत. ऐकायला आपण ऐकतो. तुका म्हणे वत्स, वत्स वेगळं, वासरू वेगळं. वत्स वेगळं, वासरू वेगळं, पिल्लू वेगळं, बोकड वेगळं. काय गोड उदाहरण दिलंय. संत तुम्हाला मला कसे सांभाळतात? एकतर जागवतात, जागून शिकवतात आणि शिकवून सांभाळतात. वत्सासारखं. वत्स म्हणजे गाय व्याल्यानंतर पाच दिवसापर्यंत तिचं जे बाळ असतं, तिचं जे वासरू असतं, त्याला वासरू म्हणत नाहीत, आधी वत्स म्हणतात, वत्स म्हणतात. पाच दिवस ती गाय त्या वत्साला, तिच्या वासराला पाच दिवसापर्यंतच्या जशी सांभाळते. तिचं चित्त, त्या गायीचं चित्त चरण्यावर नसतं, तिचं चित्त डोंगरात नसतं, तिचं चित्त चारा खाण्यावर नसतं, तिचं चित्त बाहेर जाण्यावर नसतं, तिचं चित्त पाणी पिण्यावर नसतं, फक्त तिच्या चित्तामध्ये तिचं बाळ असतं. त्याला दुसरं एक उदाहरण आहे. तुका म्हणे माता वाहे तानुल्याची चिंता. तानुल्याची म्हणजे जन्मून पाच दिवसापर्यंत बाळ, त्याला तानुलं म्हणतात. तानुलं.
उदाहरण तुकोबारायांनी गोड दिलं गाईचं आणि वत्साचं. पाच दिवसापर्यंत कसं सांभाळावं तसं कोणी सांभाळू शकत नाही. कसं? त्या जन्मलेल्या वासरावर नऊ महिने नऊ दिवस त्या आईच्या गर्भात असलेली सगळी घाण असते, त्याच्या केसा केसामध्ये, अंगावरच्या, त्याच्या नाकामध्ये, त्याच्या तोंडामध्ये. पण ती गाय ती गाय त्या वत्साचं अंग खर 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 जिबिना अशी चाटून काढते, जसं काय जसं काय डव साबण लावून धुतलंय त्याला, इतकं स्वच्छ करते. संत महात्मे या जगातल्या तुमच्या माझ्यासारख्या सामान्य जीवाला तसं सांभाळतात.